रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, त्रिशूला आता स्कूलला पाठवून दिले. त्यानंतर माझी अंघोळ झाली, कानाची अंघोळ झाली आणि माझ्या असे सकाळी सकाळी कॅमेरा क्लॅरिटी चेक करण्याचे काम चालू होते, कारण आता माझ्याकडे प्रो आला आहे. तर खाली आली, त्यानंतर आज सर्वांचे लवकर अंघोळी झाले होते, तर मशीन पण लवकर लावून दिलं. त्यानंतर दीदी पण आज चक्क लवकर आलेली होती. मी कानासाठी ब्रेकफास्ट बनवला, मम्मींचा इकडे स्वयंपाक चालू होता आणि लवकर मशीन लावल्यामुळे धुणं पण लवकर धुतलं गेलं होतं. तर आज आमचे ना 9:30च्या आत सर्वच काम आवरून झालेले होते. स्वयंपाक, झाडू, फरशी, धुणं आणि कानाचे असे उद्योग चालू होते. मी इकडं धुणं वाळत टाकत होती. तर
काय मजा येते तुला अशी पाण्यात खेळून? हा.
कानाचा झोपायचा टाईम झाला की कानाला झोपायचंच असतं. मग त्याला झोपी लावलं आणि खाली आले, लगेच तो उठला. मी खाली येताच त्याला काय समजतं काय माहिती, लगेच उठून जातो. तर त्याला आता खाली नेते मी, कारण भूक पण लागलेली होती. त्याला झोपवण्यात काही पॉईंट उरलेला नव्हता. त्याच्या डोळ्यात फुल झोप होती, तरी जबरदस्ती मी खाली घेऊन आली, कारण मला भूक लागलेली होती. तर आज मम्मींनी बनवले उसळची भाजी, भात, पोळी आणि टोमॅटो काकडीची कोशिंबीर, पापड. आहा, एकच नंबर. मस्त पोटभर जेवण झालं. त्यानंतर आमचं अचानक ठरलं की आता आम्ही ओझरला जाणार आहोत साड्या घेण्यासाठी, कारण ब्लाऊज पण शिवणं झालं पाहिजे, दिवाळीच्या साड्या आणायच्या आहेत. तर मग मी डोकं धुवून टाकलं, कारण खूप जास्त ऑइली केस झालेले होते, सर्दी होती, त्यामुळे बरेच दिवसांचं धुतलेलं नव्हतं आणि बाहेर वाळवण्यासाठी येऊन बसलेली होती, कारण घरात वाळतच नाही केस. आज मस्त ऊन पडलेलं होतं, एवढं कडक ऊन होतं ना की डायरेक्ट डोळे चमकत होते, त्यामुळे लवकर केस पण सुकले. आणि इकडं मस्त दिनकर भाऊंनी आज शेणाने छान सारवलं होतं. उन्हात केस पण लवकर सुकले. मग मी वरती तयारी करण्यासाठी आली, म्हटलं आवरून घेऊ आणि त्रिशा आली की लगेच निघू, कारण तिचे पण पेपरमुळे शाळा लवकर सुटते 1 वाजताच. तर म्हटलं आधी सर्वांचं आवरून ठेवते, आली की लगेच तिचं आवरलं जाईल आणि निघू. आमचा कान्हा एवढा उद्योग करायला लागतो ना, त्याला असं वाटतं मम्मा तयारी करते म्हणजे आता कुठंतरी निघायचंच आहे, आणि तो माझ्या आधी तयारी करायला लागतो. लगेच कपाट पण उघडलं जातं, कपडे बी ओढायला लागतो. हे पाहता पर्स पण देऊ राहिला माझ्याकडे, चल बाई एकदाची आता निघायचे ना, आपल्याला फिरायला जायचे ना. त्याला म्हटलं चल तू पुढे, मी आले मागून. मग आमचं असं मस्त रेडी व्हायचं कामं चालू होते. त्रिशू आले की आम्ही मग निघू.
मेरी जिंदगी में आए हो और कैसे आए हो तुम. तुझी लय गर्दी, कुठं जायचं म्हटलं की लगेच असं तयार असतो तू. थोडा वेळ तुला दम निघत नाही, तो डायरेक्ट पर्स घेऊन तयार आहे. चल मम्मा, चल मम्मा. कसं काय गोंधळ? गाडीत झोपून घ्यायचं, त्रास नाही द्यायचा अजिबात. सो गाईज, आता आम्ही चाललोय दिवाळीच्या साड्या घ्यायला.
कुठं?
आम्ही ह्या घरातल्या लक्ष्मी आहोत. सो आता मी साड्या घेणार आहोत. मी महाकाली आहे आणि ती मागची लक्ष्मी आहे.
सो मी अगदी टायमावर केस धुतले, कारण आमचं टायमावर ठरलं. शुभू बोलले की जा घेऊन या, तुम्हाला ब्लाऊज शिवायला लेट होईल. मम्मी, हा टॉप आहे ना, मी कानाच्या बाळंतपणात नाही का तेव्हा घातला होता पा. हे ना मला असं आखडल्यासारखं व्हायचं बरं का, आणि हे पण खूप टाईट व्हायचं आहे. माझ्याकडे फोटो त्याच्यात. तर मला खूप असं विचित्र असं टाईट व्हायचं, पण मला होप होती की मी एक दिवस हा ढिल्ला करेल. त्या ड्रेसला मी ढिल्ला केला आहे. <laughs> फिटिंग नाही उसवली आहे, पण आला मला. नाशिक गेलो असतो, हे केस दाखवून दिले असते माहिती का मी. फ्रीजी दिसतं जरा. नाशिक चांदवड. काय कानू काय? याची लय गर्दी, याला लगेच असं तयारच, याला सांगूच नाही कुठं चाललोय बो. काय आता थोड्या वेळात त्रिशू येईल. त्रिशूला माहित नाही आम्ही बाहेर जाणार आहोत. तिला सांगते, मजाक करते की आम्ही चाललोय, तू घर सांभाळ. बघू ती कशी रिॲक्ट करते. भलती रागीट आहे. आली वाटतं का नाही? ट्रॅक्टरचा आवाज आहे. तर अजून ती आलेली नाही, थोड्या वेळात येईल. मग आपण तिच्यासोबत प्रँक करू की तिला नाही नेते आपण. बघू कशी रिॲक्ट करते आमची काली माता. कुठे जायचं भूर? इथं पावलं नाही को. ये लयच क्लिअरिटी दाखवत आहे आयफोन वाले. थोडंफार मेकअप करून द्यायचा ना बरं.
खरं तर त्रिशूसोबत प्रँक करायचं ठरलं होतं, पण मी ती आल्यावर विसरून गेले की प्रँक करायचं होतं. असं काम असतं माझं. मग मी रेडी झाली, त्रिशूला रेडी केलं आणि आता आम्ही फायनली निघालोय जाण्यासाठी.
अभी हम निकल चुके हैं हमारी शॉपिंग के लिए, दिवाली की शॉपिंग. कुछ नहीं, बस साड़ियाँ लेनी है हमें. साड़ियाँ नेसते तो कभी नहीं है. त्रिशूने मोठी बॅग घेतलेली. किती पैसे बॅग आहेत तुझ्या? किती पैसे आहेत? आ? तुझ्याकडून काय घेऊन देते मग मम्माला? हो, एसी चालू केलाय का? केव्हाच उघडी? ए. तू सांग कुठं चाललो?
शॉपिंग करायला.
एवढं विचार करते.
त्रिशूला घरी काही खाऊ पिऊ घातलं नव्हतं, मग थोडे फ्रुट्स घेऊन टाकले की गाडीत खाईल ती. आमच्या बाईच्या केळी खाण्याबाबत पण एवढे नखरे असतात ना, केळीवर एक डागसुद्धा तिला चालत नाही. एवढे नखरे करते, नाही मला एकदम छान स्वच्छ केळी दे. आता हिला नेमकी स्वच्छ कुठून आणायची, आता जशा असतात तशा असतात राव, लय नखरे करती. आता आम्ही पोचलोय पिंपळगावपर्यंत आणि मुलं पिंपळगावपर्यंत खूप जास्त दंगामस्ती करत होते. त्यानंतर आता कान्हा झोपी आलाय फायनली. पिंपळगावच्या ह्या सर्कलवर जे हे द्राक्ष टांगलेले आहे ना, त्याच्यावरून आमची त्रिशू गेस करते की हे पिंपळगाव आहे आणि हे आजीचं गाव आहे. तर इथं आल्यावर एवढी जिद्द करते ना ती की आजीच्या घरी चला, आजीच्या घरी चला. तर तिला आता आम्ही कसं तरी शांत केलं, बाई शांत बस म्हटलं, कान्हा झोपलेला आहे, जाऊ आपण तिकडून येताना आधी साड्या वगैरे घेऊ. तर आता आम्ही ओझरपर्यंत आलो आहे. त्रिशूला मी हे विमान दाखवत होती, म्हटलं इकडे विमान आहे बघ. तर ती म्हणे एवढूसा विमान, म्हटलं एवढूसा नाही, तो भरपूर मोठा आहे. तर अशा आमच्या गाडीत चर्चा चालू असता गंभीर.
म्हणत होती तू मगाशी?
हे बाई, हे असे उद्योग नाही करायचे फालतू.
कुठं जायचंय तुला? हा, घरी जायचं आता डायरेक्ट साडी घ्यायची आणि घरी जायचं. ऐ ऐ हळू ना बाई, पा तो उठून जाईल. मग कुठं जायचं?
नाशिकला.
हा, नाशिकला कशाला? नीट.
पिंपळगावला जायचं.
कुठं?
पिंपळगावला.
तिथं कोण राहतं? कोण राहतं ते विचारते ना मी तुला. मग जाऊ आपण. तू सांग मला कोण राहतं तिथे?
पिंपळगावचे आजी आणि पिंपळगावचे काका.
तुला आवडता का? जीव लावता तुला? जायचं? अजून कोण राहतं तिथे?
अजून दीदी माऊ.
दीदी माऊ राहते तिथे? येड. मोहित काका नाही राहत का?
राहते.
मग ते नाही जीव लावत का तुला?
लावते.
लावता ना? जाऊ दे, पण कशाला जायचं उगाच त्रास द्यायला त्यांना.
नाही जायचं.
बाबा नाही म्हणतात जायला.
दादाने आलं बरं का.
जायचं. मारू.
ते काय आपल्या घरी येत नाही, आपण काल जायचं?
नाही, नाही.
येणार आहे? तू फोन करणार आहे का त्यांना? उठला ग बाई, उठला ग, उठला ग तो.
तर आधी आम्ही इथे नाशिक टेक्स्टाईलला आलो. तिथे भरपूर साड्या बघितल्या, पण माझ्या मनात काही भाळतच नव्हती. एकतर एकाची डिझाईन आवडत होती, एकाची बुट्टीच आवडत नव्हती, एकाचा कलरच आवडत नव्हता, तर एकाचं काय. म्हणजे साड्यांच्या बाबतीत माझे एवढे नखरे आहेत ना, मला एकदम सिलेक्टेड साड्या आवडतात. तर मला इथे काय आवडली नाही. फायनली आम्ही दुसरीकडे आलो, अंबिकामध्ये आलो. तर इथे आम्हाला चॉईस झाल्या साड्या आणि त्यांनी अगदी सुरुवातीला 2-4 टाकल्या ना, त्याच्यातच मला चॉईस होऊन गेली.
शेवटी मनावर असतं. मग मी एक घालून पण बघितली, छान दिसत होती. त्यानंतर कोणती सिलेक्ट केली हे मी तुम्हाला आत्ता नाही सांगणार, तुम्हाला दिवाळीच्या व्लॉगमध्येच बघायला भेटेल. त्यानंतर मग सोफ्यांचे कवर्स पण घेऊन टाकले, कारण जे आता सध्या वापरत होतो ते खूप जास्त विरळ झाले होते मशीनला लावून. तर आता जरा चांगल्या क्वालिटीचे घेतले. आणि फायनली आमची दणक्यात शॉपिंग झाली आणि आता मी निघालोय ओझरहून वणी जाण्यासाठी.
कुत्री नाही येते घरी. बाई, काय तमाशा आहे माझं डोकं.
तुझं काय म्हणणं आहे? ती रडती म्हणून रडत जायचं आपलं आपलं. ओय, तुझं काय?
तर त्रिशूचा हा राडा फक्त पिंपळगावच्या आजीच्या घरी जाण्यासाठी चालला होता आणि आम्ही त्यांना फोन पण केला होता, पण ते घरी नव्हते, नाशिकला गेलेले होते. त्यामुळे आम्ही तिथे जाऊ नाही शकलो. तर त्रिशूचं एवढं मन नाराज झालं होतं, तिला तिथे जायचंच होतं आजीला भेटायला. तर तिला म्हटलं जाऊ दे, आपण आजीलाच बोलून घेऊ आता भेटायला. मग त्रिशू रडत होती म्हणून कान्हाचा राडा चालू होता रडण्याचा. मग त्यांना खुश करण्यासाठी पाणीपुरी खाल्ली. त्यानंतर घरी आलो आणि कवर्स पण लावून बघितले, अगदी छान दिसत होते. त्यानंतर आज जेवायला फक्त खिचडी बनवली, कारण मला खूप जास्त कंटाळा आला होता. आणि त्यानंतर त्रिशूची ओरल एक्झाम घेत बसली होती.
चैत्र
केस सोड माझी.
मराठी महिने. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फल्गुन.
फाल्गुन असतं ते.
फल्गुन.
चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.